नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण यात्रेत जशी गोड शेव भेटते तशी आपण घरच्या घरी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि साहित्य मोजकेच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. गोड शेव बनवण्यासाठी या वाटीच्या मापाने 1.5 वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. पीठ आणि गूळ समप्रमाणातच घ्यायचं. हे अर्धा चमचा कलर घेतलेला आहे, खायचा कलर रंग आहे हा. पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि थोडं तेल घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे या चमच्याने 2 चमचे तेल घालून घेऊ आणि हे तेल आपण या सर्व पिठाला चोळून घेऊ. हे आपलं साधं तेल आहे, नेहमी आपण घरी वापरतो ते. तेलाचं मोहन जे आपण वापरतो ते ह्या पिठामध्ये एकदम परफेक्ट बसलं पाहिजे, अशी मूठ बांधता आली पाहिजे, इतपत हे मोहन पाहिजे. अशा पद्धतीने सुद्धा हे पीठ चोळून घेऊ शकता. तेव्हा आपली अशी मूठ बांधली जाते, आपलं मोहन अगदी बरोबर आहे. आता आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. हे पीठ आपल्याला घट्टच भिजवून घ्यायचं आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे गोळे घेऊन शेव तयार करून घेऊ. मी हे पोळपाट घेतलेलं आहे, पोळपाटावरती करून घेऊ. तुम्हाला शेव कितपत जाड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता.
अशा पद्धतीने मी सर्व शेव इथे तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही शेव तळून घेऊ. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये हे शेव सोडून घेऊ. गॅसची फ्लेम एकदम मिडियम करायची. असं एक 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 सोडूनच तळायचं. शेव तेलात टाकल्या टाकल्या लगेच आपण हलवायचं नाही आहे, थोड्या वेळाला सेट होऊ द्यायचं आणि नंतर मग हळूहळू हलवायचं. गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं. ही शेव तळायला आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतात. आता आपल्या शेवेला हलका गोल्डन कलर आलेला आहे. आपण ही शेव काढून घेऊ. आवाज ऐकू शकता तुम्ही, आपली शेव एकदम कुरकुरीत झाली आहे. आपली कढई गरम झालेली आहे. आपण आता गूळ घालून घेऊ याच्यामध्ये. एक 2 चमचे पाणी घालू याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल घालू, म्हणजे काय होईल, आपला गूळ एकदम घट्ट होणार नाही, म्हणजे कडक होणार नाही. आम्ही पाव चमचा ओवा घेतला होता, तोही घालतो याच्यामध्ये. खायचा रंग आहे तो घालू आपण. आता ही शेव आपण याच्यामध्ये घालून घेऊ.
ही शेव आपण याच्यामध्ये एक शेवेला सर्व हे गूळ लागला पाहिजे, हा पाक सर्वत्र लागला पाहिजे. आणि हा गूळ जो आहे ना थोडासा दाटसर होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आपल्या गुळाला दाटसरपणा आलेला आहे. आपण आता हे ताटात काढून घेऊ. मी गॅस बंद करून घेते. आता आपण हे ताटामध्ये ओतून घेऊ आणि हा पाक पण याच्यावरती ओतून घेऊ. आता ही शेव सेट व्हायला जवळजवळ आपल्याला अर्धा पाऊण तास लागेल. तोपर्यंत आपण हे असंच ठेवून देऊ. आपली शेव आता सेट झालेली आहे. आपण आता हे सुट्टी सुट्टी करून घेऊ. ही शेव आपण आता सुट्टी करून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. आज आपण अगदी यात्रेत मिळते अशी गोड शेव बघितली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.